HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय 5वा, श्लोक क्रमांक 14.
न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफलसंयोगं स्वभावस्तु प्रवर्तते.
भाषांतर. देहरूपी नगराचा स्वामी देहधारी जीव हा कर्माची निर्मिती करीत नाही, तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्तही करीत नाही किंवा कर्मफलेही निर्माण करीत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणांद्वारे केले जाते.
तर प्रेक्षक हो, मागील भागामध्ये आपण पाहिलं की आपले हे जे शरीर आहे ते एखाद्या नगराप्रमाणे आहे आणि त्याला 9 द्वारे आहेत आणि अशा 9 द्वारे असलेल्या नगरामध्ये आपण म्हणजे आत्मा स्थित आहे, म्हणजे खरं तर बंदिस्त आहे आणि जन्मजन्मांपासून आपल्याला अशा वेगवेगळ्या नगरांमध्ये बंदिस्त करून ठेवण्यात येतं.
उदाहरणार्थ, एखाद्या कैद्याला 10 वर्षांसाठी एखाद्या काळा कोठडीमध्ये बंदिस्त करून ठेवलेलं आहे. तेथे संपूर्ण अंधकार आहे, तेथे तो दुःखी आहे. त्याला जर आपण बाहेर काढलं, उन्हामध्ये नेलं तर त्याच्या डोळ्यांना त्रास होऊ शकतो. मग तेथून काढून त्याला दुसऱ्या तुरुंगात, तेथून तिसऱ्या तुरुंगामध्ये ठेवण्यात येतं.
त्याचप्रमाणे आपणही जन्मजन्मांपासून वेगवेगळ्या भौतिक देहांमध्ये, उदाहरणार्थ कधी स्त्री, कधी पुरुष, कधी प्राण्याच्या, कधी पक्षाच्या शरीरामध्ये बद्ध झालेलो आहोत. कारण या भौतिक शरीरामध्ये असताना आपल्याला काही भौतिक इच्छा आहेत, त्यामुळे आपल्याला त्याची भौतिक फळंही मिळत आहेत आणि त्यामुळे दुःखही मिळत आहे. ते का?
कारण आपण या शरीराशी आसक्त आहोत, स्वतःला आत्मा नाही तर शरीर समजत आहोत. आणि या सर्वांचं कारण आहे अज्ञान. कोणतं अज्ञान? तर स्वतःला शरीर समजणं, स्वतःला त्या शरीराचा नियंत्रक समजणं हेच अज्ञान आहे.
परंतु प्रेक्षक हो, आपण हे भौतिक शरीर नाहीच तर आध्यात्मिक आत्मा आहोत आणि त्यामुळे आपण शरीराचे नियंत्रकही नाही. जर आपण या शरीराचे मालक असतो तर आपण जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा आपण या शरीराला आपल्या सोबत घेऊन गेलो असतो ना. यावरूनच आपण समजू शकतो की आपण या शरीरामध्ये भाड्याने राहत आहोत.
प्रेक्षक हो, जीवाने प्राप्त केलेले हे तात्पुरते शरीर किंवा भौतिक निवासस्थान हे विविध प्रकारच्या कर्मांचे तसेच त्यापासून प्राप्त होणाऱ्या कर्मफलाचे कारण ठरते. उदाहरणार्थ, कर्मफळांमुळेच तर कोणी श्रीमंतांच्या घरी जन्म घेतो तर कोणी झोपडपट्टीत. या जन्मामध्ये जे खूप धनाढ्य श्रीमंत आहेत त्यांनी जर काही चुकीची कर्मे केली तर कदाचित त्यांचा पुढचा जन्म हा एखाद्या झोपडपट्टीमध्येही होऊ शकतो.
हा सर्व आपापल्या कर्मांचा खेळ आहे. कोणी खूप सुंदर जन्माला येतं तर कोणी खूप कुरूप, कोणी खूप शक्तिशाली असतं तर कोणी खूप अशक्त. अशा प्रकारे कर्मानुसार कर्मफळे मिळतात. म्हणजेच अनादी काळापासून आपण या भौतिक म्हणजेच अपरा प्रकृतीशी म्हणजेच भगवंतांच्या कनिष्ठ प्रकृतीशी संबंधित झाल्याने अज्ञानामुळे स्वतःला हे शरीर समजत आहोत आणि दुःख भोगत आहोत.
उदाहरणार्थ, आपल्याला करोडो रुपये कमवण्याची इच्छा आहे, त्यासाठी आपलं मन आपल्याला सतत सतावत असतं. पण आपली जी काही कष्टाची कमाई आहे त्याने आपण सुखात राहू शकतो ना? पण करोडो रुपये कमवण्याच्या इच्छेमुळे आपण दुःख भोगत असतो. हे सर्व अज्ञानामुळेच घडतं.
म्हणून तर आपण भगवद्गीतेचं ज्ञान घेणं आवश्यक आहे आणि हे समजणं गरजेचं आहे की आपण हे भौतिक शरीर नाहीच तर आत्मा आहोत. भगवंतांची पराप्रकृती म्हणजे श्रेष्ठ प्रकृती आहोत.
आणि राहिला प्रश्न आपल्या शरीराचा, तर आपल्या शरीराचे आपण नाही तर भगवान श्रीकृष्णच स्वामी आहेत आणि म्हणून आपण आपल्या शरीराचा उपयोग त्यांच्याच सेवेमध्ये केला पाहिजे. तसेच आपण या शरीराला संपवणंही चुकीचंच आहे, कारण ते श्रीकृष्णांची संपत्ती आहे, म्हणून आपण या शरीराला श्रीकृष्णांच्या सेवेत अर्पण केलं पाहिजे.
मग आपण या जन्मामध्ये जरी एखाद्या गरिबाच्या घरी जन्माला आलो किंवा आपण अगदीच अशक्त असलो, निर्धन असलो किंवा खूप धनाढ्य किंवा खूप सुंदर जरी असलो तरीही कोणत्याही परिस्थितीत आपण भगवंतांची भक्ती सेवा करूच शकतो. आणि भक्ती करून आपण अपरा किंवा परा नाही तर परम उच्च पद म्हणजे वैष्णव पद प्राप्त करू शकतो. हे किती महत्त्वाचं आहे, म्हणून आपण भक्ती करण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
हाच या भवसागरातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग आहे, कारण आपण आपला भूतकाळ म्हणजे आपण या भवसागरामध्ये फसलो हे बदलू शकत नाही, परंतु आपण भगवंतांची सेवा भक्ती करून आपला वर्तमान आणि भविष्य काळही नक्कीच बदलू शकतो. त्याने आत्ताही या जीवनातही शांती सुख प्राप्ती करू शकतो.
जर आपण या जीवनामध्ये भक्ती पूर्ण करू शकलो तर आपण या जीवनानंतर थेट भगवद्धामी जाऊ शकतो, जेथे कोणत्याही प्रकारचं दुःख नाही. आणि जरी आपण या जीवनामध्ये भक्ती करण्यास सुरुवात केली परंतु ती पूर्ण करू शकलो नाही तरीही पुढला जन्म चांगल्या परिवारात, भक्तांच्या परिवारात, धनाढ्य परिवारामध्ये भक्तांच्या सानिध्यात मिळतो, जेथे आपण राहिलेली भक्ती पूर्ण करून भगवद्धाम गाठू शकतो.
म्हणून आपण चिंता करायची नाही, तर आपण कशा प्रकारे भक्तीमध्ये लागून श्रीकृष्णांची सेवा करू शकतो याचं चिंतन करायचं आहे. अशा प्रकारे ज्या क्षणी आपण शारीरिक कर्मांपासून अलिप्त होतो तत्क्षणी कर्मफलातून आपण मुक्त होतो. उदाहरणार्थ, जर आपण एखाद्याच्या गाडीमध्ये बसलो आहोत आणि त्या गाडीचा जर अपघात झाला, ती गाडी डोंगरावरून खाली पडली तर काय होईल? तर आपलाही मृत्यू होईल. पण जर आपण त्या गाडीमध्ये बसलोच नाही, आपण पाणी पिण्यासाठी उतरलो आणि गाडी डोंगरावरून खाली पडली तर आपला जीव वाचलेला असेल. म्हणजे आपण स्वतःला त्या गाडीपासून वेगळं केलं म्हणून आपण वाचू शकलो, बरोबर?
त्याचप्रमाणे आपण आपल्या आत्म्याला या शरीरापासून वेगळं करायचं आहे. म्हणजे आपण हे शरीर नाही तर आत्मा आहोत हे समजून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे भगवंतांना स्मरून त्यांच्या सेवेत कर्मे करायची आहेत. त्यामुळे आपल्याला मिळणारी कर्मफळे आनंददायी मिळतील.
अशा प्रकारे आपण आपल्या शरीराचे स्वामी तर नसतोच, परंतु आपण आपल्या देहाच्या कर्मांचे आणि कर्मफळांचेही स्वामी नसतो किंवा नियंत्रकही नसतो. मग कर्मांचा कर्ता नक्की असतो तरी कोण?
आपल्याला वाटतं की आपणच करत आहोत. मग एखाद्या विद्यार्थ्याला कधी अभ्यास करण्याची इच्छा होते तर कधी होत नाही, असं का बरं होतं? किंवा कधी आपल्या शरीराची क्षमताच नसते. जी गोष्ट 20 वर्षाचा तरुण करू शकतो तीच गोष्ट 80 वर्षाचा वृद्ध करू शकत नाही. मग जर आपण स्वतःलाच करता समजतो तर मग आपण ते कर्म कोणत्याही परिस्थितीत का बरं करू शकत नाही? आत्मा तर तोच आहे ना. यावर आपण विचार केलाच पाहिजे.
प्रेक्षक हो, आपण तो विचार करू शकत नाही, कारण आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये खूप व्यस्त आहोत. त्यामुळे काय चालू आहे हे आपण बघू शकत नाही. तरीही आपण प्रत्येकजण स्वतःलाच कर्ता समजतो आणि त्यामुळेच दुःखी होतो. मग आपल्याला या अज्ञानापासून दूर व्हावं लागेल. आपण कर्ता नाही आणि आपण इतरांना कर्म करण्यासाठी प्रेरितही करीत नाही, तर मग कर्ता आहे तरी कोण?
तर प्रेक्षक हो, प्रकृतीचे 3 गुण करता आहेत. उदाहरणार्थ एका वर्गामध्ये 50 विद्यार्थी आहेत. शिक्षक प्रत्येकाला एक समानच शिकवितात, सर्वांना एक समानच प्रेरणा देतात, सर्वांना एक समानच गृहपाठ देतात. पण कोणी गृहपाठ करतो तर कोणी करत नाही. परंतु त्यामध्ये शिक्षक काहीच भेदभाव करीत नाहीत. परीक्षेमध्ये प्रत्येकजण काय करतो ते समजतं.
त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये पाऊस समुद्रामध्येही पडतो, पर्वतावरही पडतो आणि जमिनीवरही पडतो. परंतु जमिनीवर पाऊस पडल्यावर काहीतरी उगवतं, समुद्रामध्ये तसं उगवतं का? नाही. पाऊस भेदभाव तर करीत नाही ना. मग हे सगळं करतं तरी कोण? तर ते करतं प्रकृती.
जर आपण सत्वगुणामध्ये असू तर आपण म्हणू शकतो की आपल्या आयुष्यामध्ये काही शिस्त आहे, साधना आहे इत्यादी. सत्वगुणामध्ये आपण असे जीवन जगू शकतो की जे भक्तीसाठी अनुकूल आहे. त्याचप्रमाणे रजोगुणातही तमोगुणातही आयुष्य वेगळं असतं. अशा प्रकारे प्रकृती आपल्याला नाचवत असते. उदाहरणार्थ मनुष्य व्याधीग्रस्त झाल्यावर व्याधीची लक्षणेच त्याला होणाऱ्या सर्व प्रकारच्या वेदनास कारणीभूत होतात. म्हणजे आपण कर्मे करीत नसतो, आपण करते नसतो, तर आपल्याकडून कर्मे करून घेतली जातात.
उदाहरणार्थ शेजारचे लोक शेजारच्या मुलाची तक्रार घेऊन त्यांच्याकडे जातात, तेव्हा त्या मुलाची आई काय म्हणते की हो, मला माहीत आहे की माझा मुलगा असं करतो तसं करतो, परंतु तो ते स्वतः करीत नाही, तर त्याची संगत वाईट असल्यामुळे तो तसा करीत आहे.
त्याचप्रमाणे आत्मा जेव्हा तीन गुणांच्या संगतीत येतो तेव्हा तो कर्मे करतो आणि त्याची कर्मफळे भोगतो. दैनंदिन जीवनात आपण पाहतो की एखाद्या वेड्याने दुसऱ्याची हत्या केली असता त्याला अगदी उच्च न्यायालयाचा न्यायाधीशही क्षमा करतो. म्हणजे जीव सदैव शुद्धच असतो, कारण तो परम भगवंतांचा अंश असतो. परंतु तो जेव्हा भौतिक शक्तीच्या बंधनात सापडतो तेव्हा मग प्राकृतिक तीन गुणांना बळी पडतो आणि त्यानंतर तो जे काही करतो ते सर्व भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखालीच घडत असते.
मग आपण कर्मे करत नाही तर नक्की करतो तरी काय? तर उत्तर आहे की आपण केवळ इच्छा करतो. जेव्हा आपण इच्छा करतो तेव्हा भगवंत त्या प्रकृतीच्या तीन गुणांद्वारे पूर्ण करतात आणि मग आपण त्या भौतिक कर्मफळांच्या सागरात म्हणजेच या भवसागरात फसतो आणि या भवसागराच्या लाटा आपल्याला त्रस्त करतात. परंतु आपण स्वतःच्या बळावर या परिस्थितीतून बाहेर पडू शकत नाही. उदाहरणार्थ, एखादा मनुष्य समुद्राच्या मध्यावर अस्तित्वासाठी संघर्ष करीत असेल तर तो कसा काय इतर कोणाच्या मदतीशिवाय एकटा बाहेर पडू शकेल? कारण त्या समुद्राच्या लाटांवर त्याचं नियंत्रण नसतं. म्हणून कोणीतरी दुसऱ्याने येऊन त्याला मदत करणं गरजेचं असतं आणि त्यासाठी त्यानं मदतीकरिता दोन्ही हात वर करून आवाज देणं गरजेचं असतं.
त्याचप्रमाणे आपण जेव्हा तीन गुणांद्वारे या भौतिक सागरामध्ये म्हणजेच भवसागरामध्ये फसतो तेव्हा आपण काय केलं पाहिजे? तर आपणही आपले हात वर करून मदतीसाठी आवाज दिला पाहिजे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आपण श्रीकृष्णांकडे मदतीची याचना केली पाहिजे, कारण आपण स्वतःच्या कर्मांनी या भवसागरातून बाहेर पडू शकत नाही तर आणखी अडकतो. पण आपल्याकडून कर्मे करून घेणाऱ्या तीन गुणांना जे नियंत्रित करतात, जे या भौतिक जगाचेच नाही तर सर्वच गोष्टींचे स्वामी आहेत, ते भगवंतच आपल्याला या भवसागरातून बाहेरही काढू शकतात.
म्हणजे जी भौतिक प्रकृती तीन गुणांद्वारे आपल्याला नियंत्रित करते तिला भगवान श्रीकृष्ण नियंत्रित करतात आणि म्हणून आपण भगवान श्रीकृष्णांचा धावा केला तर ते आपल्याला या तीन गुणांच्या कचाट्यातून कायमचे बाहेर काढतात.
नाही तर आपण या भवसागरात आनंदी होण्यासाठी स्वतःचेच प्रयत्न चालू ठेवले तर आपण त्यासाठी भगवंतांपुढे वेगवेगळ्या इच्छा मांडतो, परंतु त्या पूर्ण करण्यासाठी आपल्या खात्यामध्ये तेवढी जमाराशी असावी लागते.
उदाहरणार्थ, आपण जेव्हा ATM मशीनमध्ये ATM card टाकतो, पासवर्ड टाकतो, पैसे किती काढायचे ती आपली इच्छा असते. परंतु आपल्या खात्यामध्ये 5,000 रुपये असतील तर आपण जास्तीत जास्त 5,000 रुपयेच काढू शकतो ना, त्यापेक्षा एकही रुपया जास्त काढू शकत नाही. ATM machine आपल्याला जास्तीत जास्त 5,000 रुपयेच देऊ शकते, त्यापेक्षा जास्त देणारच नाही.
त्याचप्रमाणे जेव्हा आपण भगवंतांना इच्छा सांगतो तेव्हा भगवंत आधीच आपल्या खात्यामध्ये काय जमा राशी आहे त्याप्रमाणे आपल्याला प्रतिसाद देतात. म्हणजे आपल्या कर्मांची फळे सुद्धा आपण बनवत नाही, तर तीही भगवंतच बनवतात.
अशा प्रकारे भगवंत प्रकृतीद्वारे कार्य करतात, आपल्याकडून तीन गुणांद्वारे वेगवेगळ्या शरीरांमध्ये कर्मे करून घेतात आणि त्याप्रमाणे कर्मफळेही भोगायला देतात. आणि त्यामुळे आपण चांगल्या कर्मांच्या कर्मफळांमुळे सुखी किंवा वाईट कर्मांच्या कर्मफळांमुळे दुःखी होतो.
म्हणून आपण या शरीराच्या कर्मांपासून वेगळं व्हायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे की आपण हे शरीर नाहीच तर आत्मा आहोत. भगवंत अर्जुनालाही हेच सांगतात की अर्जुना, तू देह नाही तर तू देहधारी आहेस, तू शरीर नाहीस तर आत्मा आहेस की ज्याने हे शरीर धारण केलेलं आहे.
आणि त्यासाठी कोणीही असं म्हणत नाही की सर्व कर्तव्ये सोडून, म्हणजे अभ्यास सोडून, नोकरी व्यवसाय सोडून हिमालयामध्ये जाऊन तपस्या करा. अजिबात नाही. आपण जेथे आहोत तेथे आपली सर्व कर्तव्ये भगवत सेवा समजून करून, त्याचबरोबर हरे कृष्ण महामंत्राचा जप, गीता भागवताचं पठण, भगवंतांची सेवा करून या कर्मफळाच्या चक्रातून आपण कायमचे बाहेर पडू शकतो, भगवद्धामाच्या दिशेने मार्गक्रमण करू शकतो.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण या भवसागरातून बाहेर पडण्याकरिता अति तीव्रतेने भगवंतांची याचना केली पाहिजे आणि त्यासाठी आयुष्यभर कृष्ण भावनेचा गांभीर्याने सराव केला पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
कृष्ण भावनेद्वारे या भौतिक कष्टातून, संघर्षातून कायमचं बाहेर पडूयात आणि आध्यात्मिक धामामध्ये प्रवेश करून आनंदच आनंद मिळवूयात.
धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.